तर परत एकदा गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. आणि हा जेव्हा व्हिडिओ पडेल तेव्हा तर दिवाळी झाली असेल, तरी पण सगळ्यांना दिवाळीच्या कोटी कोटी शुभेच्छा. प्रत्येकाने थोडंसं सुखात आणि सेफली दिवाळी करा. आणि जेवढ्यात जेवढं, आता मी हे सांगणार नाही प्रदूषण होतं विदूषण होतं, पण थोडंसं हे करून दिवाळी करा. बाकी जर जमलं, तुमच्याकडं आहेत जास्त पैसे, तर थोडीफार ज्यांची दिवाळी नाही झाली तर त्यांना पण मदत करा. आणि बस आता काय नाही, आता आवरतो आणि ते बघू, आता रेडी होतो आणि आज बघू जायचं आहे कामाला. बाकी जर जमलं तर तिथलं पण, नाही तर मग आहेच आहे. बाकी सगळ्यांना हॅपी दिवाळी, काळजी घ्या, सेफ राहा आणि बघत राहा docterchi duniyadari. बाकी काय. हा आजचा आउटफिट आणि मी चाललो बाहेर. आता तुम्हाला चष्मा नाही बदलला. ॲक्च्युली बेडरूम आता आमच्या छोटीने ॲक्वायर केला आहे पूर्ण, तर तिथं तर आम्ही जाऊ शकत नाही. जाऊ शकतो म्हणजे, पण ती झोपली आहे, कशाला दहा वेळा जायचं यायचं बाहेर. आता सध्या दिदी आणि बाळ आतमध्ये बेडरूममध्ये आराम चालू आहे त्यांचा. आणि मला वाटतं आज हा उद्या पडेल व्हिडिओ, पण आज आमच्या छोटी जी पाची आहे, तर बघू, जास्त काय करणार नाही, कारण ती आत्ताच आजारातून बाहेर आली आहे. आणि परंपरा आणि संस्कृतीनुसार मला असं वाटतं की बारा दिवस म्हणजे बाराव्या दिवसाच्या आत, बाळ जन्मल्याच्या बारा दिवसाच्या आतच पाची केली जाते. ॲक्च्युली माहीत नाही मला, जर चुकीचं बोलत असेल तर तुम्ही करेक्ट करू शकता. जसं मला सांगण्यात आलं तसं मी तुम्हाला सांगतोय. तर आपण जन्मल्याच्या बारा दिवसापर्यंत करू शकतो. तर बघू, तर आमचं बाळ कालच हॉस्पिटलमधून आलं आहे आणि लगेच त्याची आजच पाची धरली आहे. बघू, ॲक्च्युली करायला नव्हती पाहिजे, पण आता काही गोष्टी अशा असतात की ज्या माझ्या हातात नाही. माझ्या हातात असतं ना काही गोष्टी, मग सगळं झालं असतं. कारण ॲज अ डॉक्टर मला पेशंट लय महत्त्वाचं आहे, की कुठल्याही रूढी परंपरापेक्षा पेशंट आणि त्याचा आजार हा नेहमी महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. पेशंटचा आजार महत्त्वाचा आहे, रूढी परंपरा ह्या चालूच राहणार, हे कधी ना कधी आपण करणारच आहे. पण जे महत्त्वाचं ते महत्त्वाचं. जर शरीरच तुमचं नाही राहिलं नीट, तर ह्या रूढी परंपरा संस्कृती हे सगळं हे पाळलेच पाहिजेत, पण शरीर महत्त्वाचं आहे. जसं आपण म्हणतो आधी पोटोबा मग विठोबा, तर देव जे लिहितात ना हे जे सुविचार, ते पण सांगतात की पहिलं पोटाचं बघा मग देवाचं बघा. त्यामुळं स्वतःची काळजी पहिली घ्या आणि मग ज्या रूढी परंपरा ज्या त्या पाळायच्याच आहेत. बाकी चला जातो आता कामाला.
तर आता जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत बोललो होतो की आमचं पिल्लू आल्यावर आम्ही सजावट करणार आहे, हे दिसली सजावट ही. आणि ही ज्यांनी केली ही सजावट ज्यांनी केली आहे तो पण इथं उपस्थित झालेला आहे.
माउंटन ड्यू आहे का?
प्रसाद फापाळे कामावर आला आहे.
हे सांगा.
काय बोल, माउंटेन ड्यू.
अरे माउंटन ड्यू आहे का पाणी आहे? तुझं आहे का?
हो मग आता आता जस्ट सगळी पाचीची तयारी मी काय करत नाही, पण हे केलं आहे सगळं डेकोरेशन आहे ना, डेकोरेशन बिकोरेशन करून आलेलं आहे.
दीदी बाय.
तर डेकोरेशन तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो, कारण आतमध्ये आता सगळ्या बायका बसल्यात, त्यांचं त्यांचं काम काय चाललंय सगळे त्याच्या सासूच्या साईडचे.
पूजा झाली का? पूजा झाली?
हां नाही चालू आहे आत्ता शिक.
पूजा.
आणि हे पप्पा पप् पप्पा येतील आता, पप्पा येतात.
अरे थांब ना दोन मिनिटं. पप्पा
आणि हे आता जेवण आहे बावड्या बघ,
काय आणले?
खात नाही तू मासवड्या?
मला जास्त नाही आवडत.
मासवड्या. आणि हे सगळं कालवण भाकरी एकदम व्यवस्थित एकदम पद्धतशीर. कोणतरी परत एकदा घरी आले तर बघू, कंटिन्यू चालू राहणार आहे कोण ना कोण. पण हे डेकोरेशन केले, आमचं बाळ घरी आलं तर आम्ही डेकोरेशन करून टाकलं. आणि बघू आता तुम्हाला पूर्ण ताट सजवलं का मासवड्यांचं मी तुम्हाला दाखवतो. हा plate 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 is here, plate is here, अंदर रख दे. प्लेट आल्या. चला आता जातो, थोडासा आराम करतो. आता वैताग आला मला डेकोरेशन करून करून.
हा काय डेकोरेशन केलंय
अरे बघ आज जाऊन फुलांचं डेकोरेशन लय मोठं नाही, थोडंसंच आहे पण छान आहे. बघू आता पुढचं पुढं.
माझे एक कांड झाला माहिती आहे का? दाद्या एक कांड झाला माझा.
हम्म काय
मी विसरलो होतो युपीआयला आहे ना ट्रान्झॅक्शन लिमिट असते एक लाखाची, आणि मी करून बसतोय ते
हम्म कोणाला ट्रान्सफर केलं?
ओनरला. हॅलो
एक लाख रुपये.
हॅलो,
इसको बोलते पैसा पैसा.
आता मी जे दिले ते पैसे जमा करतो. हॅलो, अरे पेमेंट करणार होता तू आज?
अरे जाऊ दे, लाखभर रुपये मोठी अमाऊंट आहे तशी, पण आता चांगला कमवतोय, काय टेन्शन घ्यायचंय.
अरे गाणी गायला सांगितलं ना तुला मला कार्यक्रम आहे.
पण तरी पण आता सुरुवात सुरुवातीचे दिवस आहेत, त्याला पण टेन्शन आहे थोडं पैशाचं.
हा आणि अजून एक ते
बघू. आणि दुसरी गोष्ट मी काय डेकोरेशन केलं ते पण दाखवतो.
ते मला पाठव, मी इथून तुला करून देतो.
आणि ह्या अवतारावर जाऊ नका, हे बघतोय का, हे बघा, हे काळा शर्ट, काळी पॅन्ट, हे सगळं ऑल ब्लॅकमध्ये आहे मी सध्या.
मी हा मी पैसे त्या अकाउंटमध्ये टाकू नको तोपर्यंत होत नाही, कारण उद्या परवा बँका बंद आहे, तुला माहिती.
आवरायचं आहे. तर आत्ता थोड्या वेळात, आता जस्ट आमच्या पिल्लूची आजी आली आहे, नानी आली आहे पिल्लूची, पिल्लूचे ओळखीचे आले दोन चार जण.
अरे मी तेच सांगतोय, तू ते आला ना आज आज केरळ बंद होतं, आज वीस हा आज ऐक ना बोलणे, आज के आज केरळ बंद होतं, उद्या केरळ ऑफिस चालू आहे, पण माझं ऑफिस बंद.
आता पिल्लूचे पप्पा आणि नाना यायचे बाकी आहेत. तर पिल्लूचे पप्पा आणि नाना जेव्हा येतील, मग मी काय पिल्लू पाची चालू आहे.
उद्या केरळ चालू आहे आमचं पण, तर म्हणजे तुला उद्या कन्फर्म मी देणार, उद्या मॉर्निंग पर्यंत.
तर आता पाची झाल्याच्या नंतर जे पण येईल ते तुम्हाला दाखवतो. आता कसं बाकीचे पण माणसं आलीत, मला थोडीशी लाज वाटते.
तू नको काय करू आता, मागच्या
आम्हाला म्हणते का बस उठायला?
तोडू काय?
ते एकदम ऍक्टिव्ह गावाला राहतात ना, ते एकदम ऍक्टिव्ह आहेत.
वहिनीला खिचडी
काय?
खिचडी.
उपवास आहे ना आज सोमवारचा.
आता आज काय? ती सकाळी मग आता काय उपास सोडणार?
सोडणार.
सोडणार ती उरली, कोणी खाल्लीच नाही.
मग कशी झाली पाची? आते कशी झाली पाची? आते उद्या बघा, दोन्ही पण नातू आहेत, शौर्य गाथा दोघं पण आहेत ब्लॉग मध्ये उद्या.
दोघं पण आहे.
आता हे बघा असे फोन आहे कंटिन्यू. आता याला मी थोडंसं समजवतो, मग बाकीचं आपण करू नंतर.
हम्म.
घे पटापट, चल मम्मी जेवायला. आता आपण कुठे आहे? आता पिल्लू इकडे बघ, इकडे बघ पिल्लू, कुठे आपण सांग?
गार्डन
गार्डन मध्ये. बाबू कुठे? उतरू नको, गार्डन मध्ये आपण कुठे?
गार्डन
गार्डन मध्ये. बसा तिथं, मी फिरवतो तुम्हाला. ही आहेत माझे मामा आहेत, किसन मामा.
पिलो.
तर त्यांचा लहान मुलगा अजय दादा, तर त्याचे दोघे.
पप्पा, अजून खेळाय, अजून खेळायचं
हा अजून खेळायचं तुला? अजून किती खेळायचं तुला?
ना हो.
तर अजय दादाची दोघं पण मुलं आहेत, खूप गोड आहेत, खूप गोड आहे. हाय बोल बाबा, हाय बोल.
Hi, happy Diwali, happy Diwali,
happy Diwali बोल, तू बोल मोठ्याने. Happy Diwali.
happy Diwali.
हो चला फिरवायचं.
हा,
बाय करा, बाय कर, बाय कर, बाय कर दीदी, बाय बाय.
बाय बाय.